एस्कॉन संलग्न यांचे सर्व पदाधिकारी, सदस्य, बंधू भगिनी, तसेच ज्येष्ठ युवा संगीत मैफिल आचरा, उपस्थित पत्रकार, सर्व सदस्य, व्यासपीठावर आजचे प्रमुख पाहुणे कविवर्य पिंटो सर आणि उपस्थित सर्व नाट्यरसिक हो. सर्वप्रथम आपणा सर्वांस मी विनम्र अभिवादन करतो. या जन्मावर या जगण्यावर शतदा प्रेम करावे. जन्म देणारे आई वडील श्रीदेव रामेश्वर आणि तमाम नाट्यरसिकांच्या चरणी नतमस्तक होऊन व्यासपीठावरील मान्यवर जसं माझ्याबद्दल बरंच बोलले, त्यामुळे मलाही व्यासपीठावरील मान्यवरांबद्दल थोडंसं बोलावंच लागेल. आजच्या सेवा संघाचे अध्यक्ष ज्यांच्याबद्दल मी एवढं ऐकून आहे, अशोकजी कांबळी सर यांच्याबद्दल, त्यांच्या वडिलांच्या निधनानंतर आपल्या आईची सेवा शुश्रूषा करण्यासाठी त्यांनी सरकारी नोकरी, शिक्षण पेशातली सोडून आपल्या आईची सेवा शुश्रूषा केली. त्यांचा आदर्श तुम्ही आम्ही सर्वांनी घेतला पाहिजे. त्याचप्रमाणे ज्यांच्या आजपर्यंत मी कविता ऐकल्या, वाचल्या, कथन, मंथन, चिंतन केलं, ते आमचे मित्र, त्यांचं आणि आचरावासियांचं जवळचं रक्ताचं नातं असं पिंटो सर, तसेच माझे गुरुवर्य ज्यांची साधी राहणी आणि उच्च विचारसरणी असे असलेले सुरेशजी गावकर सर, तसेच मला वाटलं होतं जे माझं ब्रश घेऊन चित्र रेखाटतील असे ड्रॉइंग टीचर जॉकारियस फर्नांडिस सर यांनी ब्रश न घेता शब्द सुमनाने माझं ज्याने एंकरिंग केलं ते माझे मित्र जॉकारियस फर्नांडिस सर, तसेच व्यासपीठावरील बाबाजी भिसळे सर, ज्या माझ्या मुलींच्या शिक्षिकाच नव्हे तर माझ्या कुटुंबाच्या मार्गदर्शिका मनाली फाटक मॅडम आणि उपस्थित आपण सर्वजण, तसेच लक्ष्मणराव आचरेकर, बाबाजी भिसळे हे मला कायम मार्गदर्शक म्हणून लाभलेले आहेत. आणि एक नाव मुद्दाम मागे ठेवलं मी, ज्यांच्या कृपाआशीर्वादाने माझ्या तिन्ही मुली डबल ग्रॅज्युएट झाल्या, आजही त्यांना जीवनात कसं सुखकर व्हायचं हे ज्यांनी शिकवले ते सुरेशजी ठाकूर सर, अखिल भारतीय साने गुरुजी कथामालेचे मालवण तालुका अध्यक्ष, कोकण मराठी साहित्य परिषदेचे अध्यक्ष आणि बॅरिस्टर नाथ पै सभांगणचे कार्याध्यक्ष असलेले थोर साहित्यिक महाराष्ट्र भूषण माझे गुरुवर्य सुरेशजी ठाकूर सर, तसेच अली मुजावर, आज या महान ऐतिहासिक क्षणाचा साक्षीदार होण्याचा मान मला मिळतोय, याचा मला परम आनंद आहे. या सुखद आणि सुंदर क्षणी तुमच्यासारख्या परमपराक्रमी माणसांसमोर बोलताना जरी स्टेजवर मी उड्या मारल्या असल्या तरी थोडं हायसंच वाटतंय. आयुष्यभर एखाद्या विषयावर धडपडल्यानंतर असा जीवनगौरव पुरस्कार, तोही घरच्या माणसांकडून व्हावा, यासारखा दुसरा मोठा पुरस्कार कधी होऊ शकत नाही. खूप लहान सहान पुरस्कार मिळाले, प्रमाणपत्र मिळाली. 111 पुरस्कार प्रमाणपत्र मिळून 5 आचरावासियांच्या मिळून सरकारने माझा कलाकार म्हणून गौरव केला. पण हा सत्कार आयुष्यभर मरणोत्तरही मिळाला नसता असा जिवंतपणी मिळाला, याचं आयुष्यभर समाधान असेल. परंतु या क्षणापर्यंत, या व्यासपीठापर्यंत आणणारे माझे काही मित्र आज माझ्याबरोबर नाहीत. गेली 40-50 वर्ष ज्यांनी मला साथ दिली असे स्वर्गीय नाट्यकलाकार नंदा पारकर, नयन गावकर, केदार गुरव, अभिनेत्री उमा राणे, ताता पांगे, गुरुप्रसाद अडकर, शाहीर फर्नांडिस, हरिश्चंद्र अडकर, दाजी गावकर, अण्णा पांगे, उदय भोगले, क्षमाराज, विलासराज पोंक्षे आदी कलाकार माझ्याबरोबर नाहीत, याचा दुःख आहे. तसेच स्वर्गीय नाट्यकलाकार भार्गवराव पांगे, भरत पांगे, दयाळ पांगे आणि माझे मराठी नाट्यसृष्टीच्या मखमली पडद्यामागील थोर कलावंत माझे बंधू, ते आजही डॉक्टर भालेराव नाट्यगृहात व्यवस्थापक म्हणून आहेत, ते रोहिदास पांगे यांच्या घरट्यात चिवचिव करणारा मी 25 वर्षापूर्वी आचरे गावात आलो. त्यानंतर जिल्ह्यातील बऱ्याच नाट्यसंस्थात मला मार्गदर्शन करण्याचा योग आला. काही कलाकारही माझ्याकडून घडले, याचं मला आयुष्यभर समाधान आहे. ठाकूर सर यांनी म्हटल्याप्रमाणे खिशात पैसा थोडा कमी असेल, कारण मिसेसच टेलर होती, त्याच्यामुळे खिसा फाटका असावा. तरीही मला जो कलाकाराने आशीर्वाद दिला, आजही कुठेही मला कलाकार म्हणून हात वर करतात, याच्यापेक्षा करोडो रुपयाचं समाधान मला कुठेही मिळणार नाही. नाटकाशिवाय मी कोणाला काही देऊ शकलो नाही, याचंही मला दुःख असलं तरी समाधान आहे. आजही प्रशांत पांगे, विश्वास गावकर, सतीश पांगे, दशरथ पाटील, विठ्ठल शेलटकर, बाबडी पांगे यासारखे कलाकार माझी पाठराखण करतात. तसेच जिने तुटलेल्या माझ्या शर्टाच्या बटनाला धाग्याची जोड देऊन शर्ट सक्षम करण्याबरोबरच माझ्या ढासळलेल्या आत्मविश्वासाला तू चाल पुढे म्हणत जिने विश्वासाचं बळ दिलं आणि मला उभा केला, त्या माझ्या सुविद्य पत्नी क्षमाराज पांगे यांचा आणि त्यांच्या तिन्ही बछड्यांचा, अर्थात त्यांच्या म्हणण्यापेक्षा आमच्या तिन्ही मुलींचा मी आयुष्यभर ऋणी आहे. कोणीतरी असं म्हटलं, अरे बाप तू आणि मुलांचे कसले, अशी मुलं माझ्या पोटी जन्माला आली, याचं मला आयुष्यभर समाधान आहे.
भारत सरकारने गेल्या 2 वर्षापूर्वी मला कलाकार म्हणून माझी नेमणूक करून, निवड करून मला जो जिवंतपणे हयातभर पुरस्कार मानधन देऊन पुरस्कार दिला आहे, त्याबद्दल त्या सांस्कृतिक विभागाचा मी कायम ऋणी आहे. माझे सहकारी वामनराव परब, सत्यवान पुजारे यांचाही या निमित्ताने मी आवर्जून उल्लेख करतो, तेही माझे सहकलाकार आहेत. तसेच उपस्थित सर्वांचं आभार मानून सरते शेवटी हा पुरस्कार देणारे माझे गुरुवर्य थोर साहित्यिक महाराष्ट्र भूषण सुरेशजी ठाकूर सर आणि माझे गुरुवर्य सुरेशजी गावकर सर या दोहींना मी तमाम नाट्यरसिकांच्या वतीने त्यांना मी समर्पित करत आहे. आणि समर्पित करत असताना ईश्वर कृपेने असे पुरस्कार तुम्हा आम्हाला याची देही याची डोळा पाहण्याचं भाग्य लाभून तुम्हा आपणा सर्वांना निरोगी दीर्घायुष्य लाभो अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करून माझं भाषण थोडक्यात संपवतो. जय हिंद, जय रंगदेवता.